Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा शहरामध्ये मध्यरात्री आग लागून 12 दुकानं आगीमध्ये जळून खाक झाली आहेत. ही घटना मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास घडली आहे. नेवासा शहरामधील नगरपंचायत चौकामधील 12 दुकानांना आग लागून लाखोंचं नुकसान झालंय. सदर घटनेची माहिती मिळताच नेवासा शहरामधील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. नेवासा नगरपंचायतकडे अग्निशामक बंब नसल्यानं ज्ञानेश्वर कारखाना आणि मुळा कारखान्याचे अग्निशामक बंब घटनास्थळी येईपर्यंत 1 तास लागला, तर आग आटोक्यात आणण्यासाठी सुमारे 7 तास लागले आहेत. आग विझवण्यासाठी नेवासा शहरामधील नागरिकांनी देखील अथक प्रयत्न केले, मात्र आगीचं कारण अद्यापर्यंत समजू शकलं नाहीये.
नेवासा शहरामध्ये रात्रीच्या 1:30 ते 2च्या सुमारास आग लागून जवळजवळ 10 ते 12 दुकानं आगीत जळून खाक झालेले आहे. आपण बघत आहात या ठिकाणी हा नेवासा शहरातील केक शॉप, त्याचप्रमाणे आईस्क्रीम पार्लर, सलूनचे दुकान हे पूर्णपणे आगीमध्ये जळून खाक झालेले आहे. या ठिकाणी आपल्यासोबत नेवासा शहरातील व्यापारी, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे रात्री ज्या युवकांनी या ठिकाणी मदत केलेली आहे ते युवक देखील आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे काय घटना घडली होती आणि कितीच्या दरम्यान घडली आहे. काय सांगणार तुम्ही, एक दुकानदार आहात?
रात्रीच्या 1:30-2च्या सुमारात आग लागली असं कळाल्यानंतर आम्ही दुकानासमोर आलो. इथं 10 ते 12 दुकानाला आग होती. आगीचं कारण कळालं नाही. सगळे ग्रामस्थ मिळून आम्ही आग बुजवायचा प्रयत्न केला. जेवढे पण दुकानं वाचवता आले आम्हाला तेवढे आम्ही वाचवले. आपल्या दुकानात पूर्ण जळून खाक झाले. 10-12 दुकानाचा हा पूर्ण समावेश आहे. असं आम्ही सगळे ग्रामस्थ मिळून रात्री कमीत कमी 400 ते 500 लोकांनी हे सगळ्या दुकानाचा विजायचं काम केलं. यात आमचं केक शॉप आहे, मागं सलूनचे दुकान आहे, नंतर कॉस्मेटिकचे दुकान आहे, नंतर पेंटचे दुकान आहे. एवढे 10-15 दुकानं जळून खाक झाले.
कमीत कमी 1.5 ते 2 कोटीचं नुकसान झालं, तरी प्रशासनाने आम्हाला मदत करावी हीच विनंती.
1.5 ते 2 कोटी रुपयाचं नुकसान झाल्याचं या ठिकाणी दुकानदार सांगत आहे. दुसरे दुकानदार आहे आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय घटना घडली, किती वाजता घडली आणि त्यांना काय कळेल त्यांचं नुकसान किती झालं आहे. काय सांगणार?
रात्री 1:30-2च्या सुमारास आग लागलेली कळल्यानंतर आम्ही दुकानावर आलो. दुकानावर पाहता पाहता सगळे दुकान खाक झाले होते. त्या त्या दुकान आज जनरल स्टोअरचे माझे दुकान आहे ते ना पूर्ण खाक होऊन राख झालेले आहे व माझे सुमारे 15 ते 20 लाख रुपयाचे नुकसान झाले. तरी पण शासनाने आम्हाला नीट पंचनामे करून काहीतरी मदत द्यावी ही अपेक्षा आहे.
काल नेवासा शहरामध्ये रात्री अचानक एक ते 1:30 वाजेच्या सुमारामध्ये नेवासा शहरातील व्यापाऱ्यांमध्ये एक मोठी जळीत कांड झालेला आहे. शॉर्ट सर्किटचं कारण या ठिकाणी सांगितलं जात आहे, परंतु रात्रीपासून नागरिक या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी सर्व काम पाहत असताना नेवासा शहरातील मुख्याधिकारी असेल, तहसीलदार असतील, त्यापैकी कुणी या ठिकाणी आत्तापर्यंत म्हणजे घटना होऊन 12-13 तास उलटलेले असताना अजूनही कुणीही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे या ठिकाणचे अधिकारी हे किती बेपर्वा पद्धतीने वागतायत याची सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना चिंता लागलेली आहे की या अशा प्रशासकीय व्यवस्थेबद्दल आपण काय बोलावं अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि नेवासा नगरपंचायतला अग्निशामक दलाची अत्यंत गरज असून या ठिकाणी जर 15-20 दिवसामध्ये त्याची पाठपुरावा माननीय मुख्याधिकाऱ्यांनी जर केला नाही तर व्यापारी वर्गांना सोबत घेऊन त्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. अग्निशमन व्यवस्था ही फार महत्त्वाची आहे. ती जर आली असते वेळेवर तर ही जळीत कांड 1 ते 2 दुकानीवरच संपलं असतं, परंतु आम्ही रात्री स्वतः पाहिलं की अग्निशामक दलची गाड्या लवकर न आल्यामुळे या ठिकाणी हा 8 ते 10 दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
शासनाकडून मदत मिळण्याची अपेक्षा या ठिकाणी व्यावसायिकांनी केलेली आहे. आपल्यासोबत नेवासा शहरातील युवा नेते स्वप्नील मापरे आहे, यांनी देखील रात्री आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहे. त्यांच्याकडून आपण अधिक जाणून घेणार आहे. काय सांगणार काही?
काल रात्री नेवासा शहरातील 10 ते 12 दुकानी 1:30 ते 2च्या सुमारास आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. हे दुकानी प्रथमतः एकच दुकान पेटले होते. हळूहळू हे दुकान पेटता पेटता 10 ते 12 दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. हे दुकाने पेटत असताना नगरपंचायत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे व्यापाऱ्यांना, ग्रामस्थांना सहकार्य झाले नाही. या आगीच्या भक्ष्यस्थानी सर्व दुकाने जळत असताना फक्त नेवासकरांनीच मदत केली. अजून आता सुमारे सकाळचे 10 ते 11 वाजले आहे, तरी सुद्धा नेवासा नगरपंचायतचा एकही अधिकारी अजून येथे पंचनामा करण्यासाठी आलेला नाहीये. नेवासा नगरपंचायत अस्तित्वात येऊन 7 ते 8 वर्ष झाले, परंतु 30,000 लोकसंख्या असताना नेवासा शहराला स्वतंत्र अग्निशामक नाहीये. काल रात्री आम्ही सर्व ग्रामस्थांनी या आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी मुळा सहकारी साखर कारखाना व ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना या दोन्ही सहकारी साखर कारखान्याचे अग्निशामक येथे एक तासानंतर आले व त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. नेवासा नगरपंचायतचा अग्निशामक नसल्या कारणाने हे 10 ते 12 दुकानी आगीच्या भक्षस्थानी पडले व आमच्या नेवासा शहरातील व्यापाऱ्यांचे अतोनात असे नुकसान झाले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून या व्यापाऱ्यांना मदत करावी ही अशी मी प्रशासनाला मागणी करतो.
प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी कुणी आले नसल्याचे या ठिकाणी मापारी यांनी सांगितले. शंकर नाबदे, अहमदनगर, नेवासा.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.